महावीर बोला, ओ जय जय महावीर बोला, महावीर बोला, ओ जय जय महावीर बोला. सिद्धार्थाचा सुत कुलदीपक, विश्वानंदन त्रिभुवन नायक. सिद्धार्थाचा सुत कुलदीपक, विश्वानंदन त्रिभुवन नायक. धर्म प्रवर्तक जिन धर्माचा वर्धमान बोला, ओ बोला वर्धमान बोला. महावीर बोला, ओ बोला महावीर बोला, महावीर बोला, ओ बोला महावीर बोला. इंद्रचंद्र धरणेंद्र वंदिती, चौसट चामर यक्ष ढाळती. इंद्रचंद्र धरणेंद्र वंदिती, चौसट चामर यक्ष ढाळती. मुनिजन पूजिती हृदयी ज्यांच्या चरण पादुकाला, हो ज्यांच्या चरण पादुकाला. महावीर बोला, हो बोला महावीर बोला, महावीर बोला, हो बोला महावीर बोला. महावीर बोला, महावीर बोला, महावीर बोला, महावीर बोला, महावीर बोला, जय महावीर बोला, महावीर बोला, जय महावीर बोला, महावीर बोला, हो जय जय महावीर बोला, महावीर बोला, हो जय जय महावीर बोला.
बोलो भगवान महावीर स्वामी की.
त्रिशलानंदन वीर की जय, बोलो महावीर की. त्रिशलानंदन वीर की. लय भारी, लय भारी, महावीर स्वामी लय भारी. अरे लय भारी, लय भारी, महावीर स्वामी लय भारी.
एक फोटो काढा.
जय बोलो महावीर की, जय बोलो महावीर की, जय बोलो महावीर की. लय भारी, लय भारी, महावीर स्वामी लय भारी. अरे लय भारी, लय भारी, महावीर स्वामी लय भारी.
का आपल्या मंडळाचं नाव?
आनंद अमृत मंडळ, आनंद अमृत मंडळ, सारसनगर.
आज तुम्ही म्हणजे आज इतक्या वर्षाच्या जे महावीर जयंतीची मिरवणूक निघते, त्याच्यामध्ये तुम्ही एकदम आज वेगळ्या प्रकारे मराठमोळा पोशाख करून आणि पांडुरंगाची मिरवणूक जशी असती त्या पद्धतीत तुम्ही दिंडीमध्ये सामील झाला महावीरांच्या, तर काय बोलाल याबद्दल तुम्ही?
आमच्या महावीर स्वामी नेहमी म्हणायचे, जिओ और जीने दो. आणि आमच्या गुरुदेवांचं एकच म्हणणं, सर्व भाव समभाव, सर्व धर्म समभाव. त्यामुळे आम्ही दरवर्षी नवीन नवीन
आकाशात पाहताना वाऱ्यांचा विचार करू नका, आकाशात पाहताना वाऱ्यांचा विचार करू नका. तसेच महावीर जयंती निमित्त भेटताना बाकी गोष्टींचा विचार करू नका, बाकी गोष्टींचा विचार करू नका. जय आनंद, जय महावीर.
हर हर हर.
अमृत मंडळ, सारसनगर. आकाशात पाहताना वाऱ्यांचा विचार करू नका, आकाशात पाहताना वाऱ्यांचा विचार करू नका. तसेच महावीर जयंती निमित्त सगळेजण एकत्र येताना बाकी गोष्टींचा विचार करू नका, बाकी गोष्टींचा विचार करू नका. जय आनंद, जय महावीर. त्रिशलानंदन वीर की जय, बोलो महावीर की. त्रिशलानंदन वीर की जय, बोलो महावीर की. लय भारी, लय भारी, महावीर स्वामी लय भारी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.